मकर संक्रांती विशेष, या तीन गोष्टी चुकूनही दान करू नका, लक्ष्मी घरो सोडून जाईल. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ, मनभर प्रेम. गुळाचा गोडवा नात्यांमध्ये गोडवा वाढवणारा सण म्हणजे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, येत्या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. हा दिवस फक्त सण नाही, हा दिवस आहे दान, पुण्य, सूर्योपासना आणि कर्मफळाचा. पण आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी चुकून सुद्धा तीन गोष्टी कोणालाही देऊ नका, नाहीतर म्हणतात माता लक्ष्मी घरातून निघून जाते आणि तिची जागा अलक्ष्मी घेते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना ही माहिती अजूनही माहीत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, एकही सेकंड स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सूर्याची उपासना. मित्रांनो, मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा मानला जातो. भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत. यावर्षी सूर्यदेव दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहेत. पुण्यकाळ सुरू होईल तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत, म्हणजे सुमारे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत. यावेळेत केलेलं दान लक्षपटीनं पुण्य देणारे मानले जाते. पण दान करताना जर चुकीची वस्तू दिली तर पुण्याऐवजी दोष लागतो. न वस्तू क्रमांक एक, झाडू. हो मित्रांनो, पहिली आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. आपण झाडूला काय म्हणतो? माता लक्ष्मीचे प्रतीक. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू खरेदी करू नका, झाडू दान करू नका, झाडू कोणालाही उधार देऊ नका. काही लोक संक्रांतीला झाडू विकत घेऊन मंदिरात दान करतात, पण मित्रांनो, हा दिवस झाडू दानासाठी योग्य नाही. झाडू खरेदीसाठी योग्य दिवस आहेत शुक्रवार, धनत्रयोदशी, अश्विन अमावस्या, पण मकर संक्रांतीला नाही. या दिवशी झाडू घेतला म्हणजे लक्ष्मीला पैसे देऊन घराबाहेर पाठवणं. वन डे एक खास टिप, संक्रांतीच्या दिवशी घरातील झाडू कोणाच्याही नजरेस पडणार नाही याची काळजी घ्या. पहाटेच झाड लोट करा आणि झाडू लपवून ठेवा. न वस्तू क्रमांक दोन, तेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल. अनेक लोक शनीची साडेसाती कमी व्हावी म्हणून मकर संक्रांतीला तेल दान करतात. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, मकर संक्रांत म्हणजे सूर्यदेवांचा सण. शनिदेव म्हणजे सूर्यपुत्र आणि या दिवशी पितापुत्र यांचे संबंध अनुकूल नसतात. म्हणून तेल दान करू नका, तेल उधार.